सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आरोग्य केंद्र कडगाव अंतर्गत उपकेंद्र गिजवणे अंतर्गत आपण कन्या विद्या मंदिर गिजवणे येथे HPV vaccine मुलींना देत आहोत. प्राथमिक शाळेचं आज आपण लसीकरण आज इथं करत आहोत. वॅक्सिन आहे ही मुलींच्यामध्ये जो गर्भाशयाचा जो कर्करोग असतो, गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोगपासून संरक्षण करण्यासाठी आज आपण इथे ही लस देत आहोत.
लसीकरणाच्या मोहिमेच्या अंतर्गत आज मुश्रीफ साहेबांच्या फाउंडेशनमार्फत गिजवणे ग्रामपंचायतमार्फत सतीदादांच्या प्रयत्नातून त्यांच्या या लसीकरणाच्या मोहिमेचा शुभारंभ आज करण्यात आला.
भविष्यातील धोक्यांचा विचार करून राबवलेला हा अत्यंत कौतुकास्पद असा उपक्रम आहे आणि प्रथमच कोल्हापूर जिल्ह्याची निवड या उपक्रमासाठी नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या मार्फत आपल्या जिल्ह्यामध्ये राबवली जाते. खरोखरच भविष्यातल्या कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांचा सामना या मुलींना करावा लागणार नाही आणि समृद्ध असा आरोग्यमयी जीवन त्या जगू शकतील यासाठी हा घेतलेला उपक्रम खरोखर कौतुकास्पद आहे. या उपक्रमामध्ये भाग घेतलेल्या सर्वच मुलींना अशा प्रकारचं सर्टिफिकेट फाउंडेशनच्या वतीनं दिलं जाणार आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये आपण ही लस घेतल्याचं आणि आपल्या संग्रही हे सर्टिफिकेट मुलींना ठेवता येणार आहे.
महिलांच्या आरोग्याची काळजी घेतल्याबद्दल मुश्रीफ साहेबांचे व सतीदादांचे आभार मानते.
कॅन्सर झाल्याच्या नंतर कॅन्सरवरती उपचार घेण्यापेक्षा केव्हाही त्याच्याबद्दल प्रतिबंध केलेला चांगला असतो, म्हणून त्याच्यासाठी आपण आज ही लस घेत आहोत. जवळजवळ प्रत्येक 8 मिनिटाला एका स्त्रीचा मृत्यू होतो ह्या गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरमुळे आणि आपल्या देशामध्ये जवळजवळ 1.5 लाख नवीन केसेस प्रत्येक वर्षी गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरच्या आपल्या नोंद केल्या जातात. 9 वर्षापासून ते 26 वर्षापर्यंतच्या मुलींना लसीकरण करणार आहोत.
आज आमच्या इथं लसीकरणाला 45 विद्यार्थिनी HPV व्हॅक्सिनचा लाभ घेतला.
नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत दिले जाणारे कॅन्सर लसीकरणासाठी आमच्या शाळेतून जवळपास 18 विद्यार्थिनींनी लाभ घेतलेला आहे.
लसीबद्दल आपण सर्व पालकांची एक पालक मीटिंग घेतली होती. ज्या पालकांचे आम्हाला कन्सेंट फॉर्म आलेले आहेत होकाराचे, त्यांच्याच मुलींना फक्त आपण ही आज लस दिली.
इंजेक्शन नाही दुखलं अजिबात? कसलं इंजेक्शन होतं माहिती आहे?
आता मला कॅन्सर होणार नाही त्याचं इंजेक्शन होतं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गिजवणे.
आता मला कॅन्सर होणार नाही. आता मला कॅन्सर होणार नाही. आता मला कॅन्सर होणार नाही. Thank you Mushrif Saheb.